मित्रांनो, आपल्या समवेत आहेत हिंदकेसरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. नाना नमस्ते.
नमस्ते.
अ, सकाळपासून तुम्ही बाईटला मला थांबवलंय.
हो.
अ, काय थांबवण्याचं कारण होतं प्रत्ये पहिल्यांदा प्रे प्रेक्षकांना सांगा.
बाहेरला थांबायचं मला कारण असं होतं की सगळ्या माणसाची इच्छा होती, प्रेक्षकाची व म्हणजे सगळ्या जनतेची इच्छा होती की गाडी गुलालात राहावी.
बर.
मग सकाळी रात्री मी सर्जाला म्हणलं, सर्जा उद्या आपल्याला पळायचं एवढं डोक्यात ठेवा.
हं.
बैलांना ऑटोमॅटिक वैरण खायची बंद केली.
बर.
रातच्या त्यानं खाल्लंच नाही काय आपल्याला मग, कारण अड्ड्या जायचं म्हणले तो खाय ऑटोमॅटिक खायला बंद करतो.
हां हां आणि अ, काय सांगाल अ, आजच्या जोडीच्या विषयी?
आणि
गटाला कशी गाडी पळाली, त्यानंतर सेमीला कशी?
गटाला चांगली पळाली, सीमेला गाडी चांगली पळाली. फक्त सा एकच इच्छा होती, सर्जाला म्हणलं आपल्याला काही करून गुलाल शिवायचं आहे, मालकाचं नाव तुला वर काढायसाठी.
बर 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 आणि
त्याच्यावर पोरांनी लिहिले सुद्धा की सर्जा मालकासाठी पळ.
बर बर आणि कोणाचं हे होतं की बाबा आज सर्जाच्या अंगावरती असं लिहावं म्हणून?
हां.
कोणी सांगितलं होतं की बाबा आज हे असं लिहा म्हणून?
आणि मॅडमची बी इच्छा होती, फ- मी सगळ्या फ फलटण सगळ्या पोरांचा फोन आला मला की इच्छा आहे एवढी आमची लिहा त्याच्या अंगावर.
लिहावर लिहा त्याच्यावरती.
हा.
बरं. आज अ, सरांचे अ, बंधू आलेले आहेत, वडील आलेले आहेत, सकाळपासून ते मैदानामध्ये आहेत. काय त्यांच्या प्रतिक्रियात, काय म्हणाले तुम्हाला?
नाही, त्यांचं काय नाही, ते आनंदात आहे सगळे आज, कारण पहिल्यांदा बैल मैदानात काढला, गुलालात राहिलाय, त्याला महत्व आहे.
नाना, तुमच्या आज हाताला सुद्धा लागलेले आहे, तरी सुद्धा तुम्ही नाना गाडी चालवलेली आहे, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, आता लागलं ते आपल्याला कसं आहे, आज महत्वाचं आपल्याला शिव आनंद घ्यायचा होता ह्यो.
हं.
त्याच्यामुळे त्याचा विचार करायचा नाही.
सकाळी आल्या आल्या तुमचा एक फोटो आम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केला.
हां.
त्याला रेकॉर्ड ब्रेक लाईक आल्यात, कमेंट आल्यात की आम्ही वाटलं नव्हतं, पण आज तुम्ही खरंच बैलगाडी शर्यत क्षेत्रासाठी आणि ह्या जोडीसाठी विठ्ठल ठरलेला आहे.
नाही, कसं झालं तर मी बसणार होतो दुसरा ड्रायव्हर मुश्रीफला.
बर.
बकासुर माझाच बैल, ते माझ्या हातात हातात सर्जा माझा, दोन्ही माझीच बैल. ही गाडी म्हणलं सहजासहजी दुसऱ्या ड्रायव्हरला मेळ खाणार नाही, त्यामुळे आपण स्वतः नाही, आपल्याला काय गाडी हाणायला लागणार नाही.
बर. हां हां.
ही गाडी आपल्या आवाजावर पाळणार आहे गाडी.
आज जो सीमेचा जल्लोष झाला संपूर्ण मैदानामध्ये, त्याच्याविषयी काय सांगाल?
तोच माझा फायनल झाला.
तेच माझा फायनल झाला.
हा.
आणि आजपर्यंत बैलगाडी अ, शर्यत क्षेत्रामध्ये आम्ही पाहिलं नाही की एवढ्या जबरदस्त अ, मोठ्या संख्येनं अखंड भारत देशाभरातून तुम्हाला अ, बक्षिसं पुकारली जाते. जवळपास पंचेचाळीस मिनटं तुमच्या नावाचा गजर चालू होता, तुम्हाला बक्षीस पुकारली जात होती. काय सांगाल, असा अनुभव कधी तुम्हाला अ, जेव्हा जेव्हापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आला आहे तसा?
नाही, असा अनुभव कधीच नाही आला, पहिल्यांदाच अनुभव आला आहे आज.
काय त्यांना, काय त्यांच्या ज्यांनी तुम्हाला बक्षीस पुकारली, ज्यांनी तुम्हाला बक्षीस तुमच्या हातात सुपूर्त केली, त्यां त्यांना काय सांगाल?
त्यांना काय जे धन्यवाद माझ्याकडून त्यांना, कारण कसं आता त्यांना सर्जा प्रेमी आहे, जी बकासूर प्रेमी आहे, ते नाना प्रेमी सगळे जाईल, त्याच्यामुळे आज तिरकुटी एक ठिकाणी झाले, हे सगळ्यात मोठा सगळ्याला आनंद झाला आहे. गाडीचं त्यांच्याकडून म्हणणं होते काय बी उद्या, पण तिरकुटी एक ठिकाणी आले हे परत, हे सगळ्यात मोठा आनंद होता. प्रेक्षक.
नाना, सर आपल्यात नाही येत आज, पण सर आज असते तर किती खुश झाले असते, काय सांग?
सर जर आज असते तर आनंदच मा मावला नसता आज.
म्हणजे अं, त्याचं सांगू शकत नाही म्हणून.
सांगू शकत नाही त्या माणसानं आज काय काय इथं मैदानात काय काय केलं असतं ते सांगू शकत नाही.
अं, नाना, अं, असं पब्लिकचं पण म्हणणं असतं की बकासूर सगळ्यात जास्त तुम्हाला पळतो. अं, आज परत एकदा ते अं, तुम्हाला उचलून घेतलेलं सर्वांनी, स- अक्षरशः काही जणांच्या डोळ्यातून अश्रू होते. काय सांगाल त्याबद्दल?
सणा सगळ्या का बैल हे सगळे आपल्या इथे, पण जीव आपल्यापाशी तो आपलाच म्हणायचं. तर बैल कोणाचा मी म्हणून मला लोकांनी म्हणतो तुम्ही काय करा, कमेंटी काहीच करू नका तुम्ही बैल कमेंट कोणी हो का हरजीत आहे, चार पायाचा माळ आहे, समजा कसं आहे दोस्ती खातीर एखाद्याला बैल द्यायला लागतोय होतो, अशा कुणीच कमेंट टाकू नका की ह्याला टाकला आणि त्याला ठोकला नसलं, कुणीच कमेंट टाकू नका.
हं. बर. हं, हं. हं.
हाय असं आपलं सगळं व्यवस्थित चाललंय, असं जो बोलायला राहील तोच माझा म्हणून आनंद करा सगळ्यांनी सकाळ.
बर. नाना, आम्हाला आता परत ही जोडी पळताना दिसेल का?
हो दिसेल दिसेल.
चालतंय, धन्यवाद नाना.
धन्यवाद.
शेवटचा एक प्रश्न विचारतो.
बैल पाणी करायचं.
अं, अंकिता वहिनींचं आणि तुमचं बोलणं झालेलं, म्हणजे अं, ज्यावेळेस अं, ही- ही जी गाडी का आली, ही गाडी झोपणार आहे, काय सांगाल त्या?
हां.
म्हणजे
नाही त्यांना सांगितलं होतं, ते म्हणले नाना तुमच्या ह्यानं काय करा ते करा म्हणले त्या, सगळं झालं.
बर.
त्याचबरोबर अं, व हे अं, मोहिलचे मामा आहेत अं, संतोष शेठ साळुंके आणि मोहिल शेठ धुमाळ यांच्याविषयी काय सांगाल?
मामाने बी शब्द मामांना शब्द दिला होता की मामा ज्या दिवशी मी मै मैदानावर बैल काढीन, म्हणजे दहावा झाल्यानंतर बोललो होतो मामाला मी की मामा ज्यावेळेस बैल काढीन त्यावेळेस मला तुमचा बैल पाहिजे.
हं. हां.
मामाने सांगितलं मला कुठलाही पायरा जरी असला तरी तुम्ही फक्त म्हणणार ह्या मैदानावर काढाच बैल म्हणले की तिथं बैल मी तुम्हाला तुमच्या अधिकार बैल तिथं पोचवेल.
चालतंय.
आणि त्यांनी शब्दाला हे दिलं, त्यांनीच फोन करून सांगितले मैदान करा म्हणे, या मैदानावर आम्ही पोचलो.
बरं, चालतंय, धन्यवाद नाना.
हां.